Up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
तर नमस्कार पब्लिक, तर कसं काय मजेत ना? तर गाईज बघा, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे मोठा ब्लॉग. आणि आज आपण जाणार आहेत कुठं? पुण्याला, म्हणजे की रायगड वगैरे सर्व फिरायला. मग काय आपली मस्त बॅग वगैरे रेडी झाली, आता निघूत आपण डायरेक्ट पुण्याला फिरायला. मग काय आपल्या आता गाडी वगैरे, आपली पूर्ण टीम वगैरे पण आहे. चला मग आता निघूत. हे बघा आमचं कार्टून कसं आहे एक. हम्म. चला मग आता निघूत आता डायरेक्ट आपण पुण्याला. आता तर गाडी बिडी जाऊ, आता कोण पब्लिक आहे काय ते सर्व पब्लिक वगैरे बघू. गाई सर आपण गाडी जर पोहोचलो आणि अजून तर कोण आलं नाही आणि वाजून गेले दहा आणि आपल्याला लवकर निघायचंय, कारण पूर्ण किल्ले फिरायचे म्हणून आपल्याला एक दोन गाड्या आहेत, एक शॉर्ट बोलेरो एक मोठी बोलेरो आहे. मग काय आता सर्व आले बिलेत, मग आपण एक शूट घेऊ, नारळ वगैरे फोडू आणि निघू डायरेक्ट फिरायला. चला मग आता भेटू डायरेक्ट पुढे. नाईट तर पडून गेले आपल्याला. तर पब्लिक आपण निघालो डायरेक्ट पुण्याला, म्हणजे रायगड किल्ला फिरायला.
झोप होईल नाही.
बघा फुल पब्लिक आहे आपले. हा हे बघा, हे बघा मागची पण पब्लिक फुल आहे.
आजू मागे बी दाखव ना.
हा इकडे
जे खांदे आपला भाऊ सपोर्ट करा, लाईक करा.
इकडे पुढे पण आहेत. आपला आपल्याला तर मध्ये बसवलंय, पुढे तर नाही बसू दिलं आपण. चला आता निघू डायरेक्ट पुणे. तर गाईज आपण पोहोचलो आता शिर्डीमध्ये आणि कारण पाऊस पाण्याची गाडी तर आपली मस्त हळूहळू चालू होत्या. हे बघा आता काय मस्त आता उठलो बिटलो, कारण झोपलं पण होतं. आता मस्त चहा वगैरे पिऊत आणि थोडं दात वगैरे पण घासून घेऊत, कारण खूप बोर मारवलं. हे बघा कसे पडलेत आमचे. हे बघा चांगला बोलेल. चला असं लाईक फॉलो करा म्हणतो.
पब्लिक
चला आता चहा वगैरे घेऊत आपण इथं आणि मस्त हे घे या गाडीमध्ये बघा, हे बघा चांगले बोलेल.
<laughs> बघा असेल.
चला मग आता. तर काहीच बघा आपण चहा वगैरे घेतला ना, आता निघायचं आहे आपण डायरेक्ट कुठे पुण्याकडे, म्हणजे आपल्याला पहिले करायचे सिंहगड. काय मस्तपैकी आपली टीम पण गाडीमध्ये बसले, फुल टीम. चला मग आता निघूत मस्त डायरेक्ट सिंहगड.
Pa, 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 pa. Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila.
तर गाईज आपण फायनली पोहोचलो सिंहगडला. मग काय आपण थोडा नाश्ता पाणी तर करावं लागेल, भूक वगैरे लागली होती. मग काय हे बघा नाश्ता वगैरे पण मस्त येऊन लागला, मॅगी वगैरे बनवली, मस्त बसून खात आहे. मग काय आता मस्त जेवण वगैरे करू आणि आपल्याला आज सिंहगड चढायचं आहे. उद्या कोणता किल्ला आहे ते पण नियोजन आपण पुढच्या ब्लॉग मध्ये सांगू. चला मग आता भूक तर लागली आहे, थोडं लवकर खाऊन तरी घेऊ द्या. आपण कुठं सिंहगडला. मग बघा आता तुम्ही येऊ वाट आपण जाणार आहेत पाय पाय. तर बाकीचे तर आपल्या इकडे गेले, बाकीचे हा रस्ता इकडनं. आपण आपली तर गाडी तिकडे मस्त पार्क वगैरे करून देऊ आणि आपण निघू डायरेक्ट सिंहगडला. चला मग आता पाय पाय चढायचंय. वाजले सायंकाळचे पाच.
चला आता सगळ्यात शेवटाला तर मीच आहे अजून सिंहगड. आणि हा ब्लॉग हा कंटिन्यू बघा बरं का, आपण सिंहगडचे तिथे काय काय लोकेशन ते सर्व आपण दाखवणार आहेत. मग ब्लॉग आपला हा कंटिन्यू बघा. चला
How fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars.
Guys, तर बघा आता सरबत दिवस काढतोय, कारण सरबत बिरबत पिऊन वरती चढायचे, कारण अजून तर खूप सावटा वाजले. आपला पंकज भाऊ पण आहे, सरबत पिऊनच निघतोय तो पण. ज्ञानी बी बट काळे काळे येत आहे, कारण इथं खूप अंधार आहे. सिंहगडला पहिल्या दरवाजावरती बघा खूप बेकार खतरनाक दम लागलाय. चला मग आता चढूत वरती, कारण खतरनाक दम, बोलणं पण निघत नाही बाहेर डायरेक्ट. आपली दोन मागे आहेत, ही पूर्ण टीम आपली इथे. चला आता वर काय काय ते सर्व आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवू आणि ब्लॉग कंटिन्यू. गाईज तर आपण पोहोचून गेलो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरती, म्हणजेच की सिंहगडवरती आणि पहिल्या गेटवरती. आता आपण पुढे जाणार आहेत. हा, आणि ब्लॉग हा कंटिन्यू बघा, पूर्ण दाखवणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. चला मग सर हा आहे दुसरा गेट, म्हणजे पहिला गेट आपण पास केला, हा आहे दुसरा गेट. चला आता दुसऱ्या गेटवरती जाऊ आपण. आपली टीम पण पूर्ण येऊ लागली आणि आमचा एक टीम मेंबर आहे वरती. चला आता आम्ही पण जातो. आमच्या बाकीचे तिकडे, आणि तिकडे पण काहीतरी आहे, पण तिकडे तर काय गेलो नाही, सर्व मोकळं मोकळं आहे तिकडे, त्यासाठी तिकडे काय जाणार नाही आपण, डायरेक्ट इकडे वरती जाऊ. चला मग पब्लिक, आता हा एक दुसरा गेट आहे, आता वरती काय ते पण बघू आपण. मित्रांनो सर्वात पहिले आपण तिसरा दरवाजा पास केल्यानंतर आपल्याला भेटली तानाजी मालुसरे यांची तोफ, म्हणजे तोफ गोळा, याच्यामधनं गोळा निघायचा की समोरच्या यांच्यावरती हल्ला व्हायचा आहे, ती तोफ गोळा भेटली. आपण आता अजून पुढे जाऊ. तर मित्रांनो आता आपण जाणार आहे तानाजी कडाला, म्हणजे की आपली बाकीची टीम पण येऊन लागली. हे बघा आता जाणार आहे आपण तानाजी कडाला. मग आता बघा तानाजी मालुसरे यांची मूर्ती पण आहे तिथे, आणि ते पण बघूत आता. आणि हा ते सर्व बघण्यासाठी आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. चला आपली टीम पण येऊन लागली बघा. चल तिकडे बघा मूर्त्या, आपण डायरेक्ट मध्ये एंट्री केली आणि सर्व मूर्त्या वगैरे येते बघा. पब्लिक पण खूप सावटी इकडे. तर मित्रांनो बघा आता सुभेदार तानाजी मालुसरे यांची मूर्ती हे बघा. बाकीच्या तुम्ही बघितले असेल तिकडे बाकीच्या मूर्त्या इकडे, आणि इकडे समाधी हे बघू शकता तुम्ही. समा तर मित्रांनो बघा आपले तानाजी मालुसरे म्हणजे शूरवीर तानाजी मालुसरे यांचे मावळे सर्वांचे मूर्ती वगैरे येते आणि सर्वांचे एक नंबर खतरनाक आहेत. फक्त नाव वगैरे टाकलं नाही त्याच्यामुळे आपल्याला थोडं माहिती नाही आता नेमकं हे कोणाची मूर्ती आहे कोणाची काय, नाही तर आपण सांगू शकलो असतं की हे कोणाकोणाची मूर्ती काय आहे त्याच्यामध्ये. कारण एक नंबर आहेत, खूप खतरनाक, आणि किल्ला पण खूप खतरनाक आहे पब्लिक. एक वेळेस नक्की या सिंहगड म्हणजे की कोंढाणा. तर मित्रांनो बघा आपण आलो तिथं कोंढणेश्वर मंदिर होते आणि मंदिर तर खूप खतरनाक आहे, पण बंद आहे आपल्याला, कारण मध्ये एंट्री नाही बंद आहे, त्याच्यामुळे आपण मध्ये काय जाऊ जाऊ शकत नाही. जिथं आपण आलो कोंढणेश्वर, आता पुढचं लोकेशन काय ते पुढचं लोकेशन बघण्यासाठी पण तुम्ही रेडी राहा. चला आता जातो आपण आता पुढच्या लोकेशनवरती. तर पब्लिक बघा आपण जाणार आता जिथून आपले सुभेदार तानाजी मालुसरे वरती चढले होते जेव्हा कोंढाणे जिंकण्यासाठी तो कड्यावरती, मग आता जाऊ आपण त्या कड्यावरती. बघा आपली पूर्ण टीम पण आहे, आपण तिकडे जाऊ सर्वजण आता. चला भेटू आता तिकडे, आणि काय आहे काय नाही आपण सर्व दाखवू.
तर मित्रांनो बघा, हे आहे हत्ती टाकी, म्हणजे की इथं सर्व किल्ल्याचे पाणी पिणारे यायचे, म्हणजे खूप खोल येते. जर मध्ये जर घ्यायचे ठरलं तर खूप खाली डायरेक्ट बुडून सुद्धा जाऊ, एवढी खोल येते. आपण ते काही रिस्क घेणार नाही, कारण इथं वॉर्निंग वगैरे दिली, त्याच्यासाठी आपण काही हे करणार नाही. फक्त बघून घ्या, एक नंबर हत्ती टाकी म्हणून आहे. आणि हा इथे सर्व म्हणजे गड किल्ल्यामध्ये जेवढे सैनिक वगैरे मावळे वगैरे सर्व इथं पाणी प्यायचे. चला आता आपण आपल्याला मध्येच लागली पहिले हत्ती टाकी, आता पुढे जाणार आपण कड्यावर. मित्रांनो बघा, तो आहे कल्याण दरवाजा. आपण तिथे काय जाणार नाही त्याच्यात, कारण खूप तिकडनं खूप दूर आहे, त्याच्यासाठी आपल्याला अजून दुसरे पण लोकेशन करायचे, त्यासाठी आपण आता तिकडे जाऊ. मग चला आता पुढचं काय काय आहे आपण ते पण दाखवत, कारण ते खूप दूर आहे तिकडे, त्याच्यामुळे आपण तिकडे काय जाणार नाही. मग इथूनच दाखवून दिलं की तो आहे कल्याण दरवाजा. आणि दुराडीमुळे दा म्हणजे दिसू पण शकत नाही तिकडे, आणि तिकडे पब्लिक पण कोण गेली नाही, त्याच्यामुळे आपण काय काय जाणार नाही, कारण पावसाचं पण खूप खतरनाक वातावरण झालंय. ढग फुटी बिटी होईली बिली तर आम्ही पण वाहून जाऊ इथून. चला आता आपण दुसरे लोकेशन दाखवत आता. तर मित्रांनो आपण आलो होतो भुयारमध्ये, म्हणजे कुठे घोड्याची पागा, म्हणजे आपल्या कोंढाणा किल्ल्यावरती. बघा दिसणार तर नाही, कारण खूप म्हणजे अंधार आहे इथे, आणि आपण पण फ्लॅश लावून करतोय. आपण मध्ये आलोय मस्त की एक नंबर आहे डायरेक्ट, म्हणजे इथं पक्क काम आहे की काहीच नाही याच्यामध्ये, कारण पत्र्याची पण गरज नाही, डायरेक्ट धडधड कमी. अजून पण कमीत कमी पन्नास वर्ष पण पडू शकत नाही, कारण पन्नास तर लांबचीच गोष्ट आहे. अजून तर खूप खूप खतरनाक काम आहे याच्यात, लय खतरनाक बनवलंय गुफा पण याच्यात. हे बघा बाहेरचं लोकेशन, आता बाहेर जाऊन आपण बाहेरचं लोकेशन दाखवतोय बघा. हे बघा कसे आहेत, इकडनं घोडे वगैरे जायचे, आणि इकडं मस्त हवा वगैरे यायला, थोडं मस्त श्वास वगैरे दाबायला. बघा आपली पूर्ण टीम पण आहे. पब्लिक तर एवढा खतरनाक कोंढाणा किल्ला आहे ना, एक वेळेस नक्की या आणि बघा. कोंढाणा म्हणजे आपलं सिंहगड, हां आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी नाव ठेवलं होतं काय सिंहगड, त्याच्यासाठी म्हणून सिंहगडच म्हणायचं आपण ह्याच्यात. हां एक वेळेस नक्की आहे किल्ला बघायला, इतला खतरनाक आहे, इतला खतरनाक आहे ना. आणि येणार तर काय माहिती का, सकाळून पाच म्हणजे सकाळून सहा सात वाजेला चंगायचं वरती, पूर्ण दिवस किल्ला बघायचा, तेव्हा पूर्ण लोकेशन होतील. नाहीतर काय आमच्यासारखे जर तुम्ही चार पाच वाजेला आणि तुमच्याकडनं लोकेशन होणार नाहीत पूर्ण. त्यासाठी यायचं तर किती चार पाच म्हणजे सॉरी सहा सात वाजेला यायचं, म्हणजे की तुमचं पूर्ण लोकेशन. हा इथं जेवणा बिवणाची बी सोय आहे, खाया प्यायची पण सोय आहे, मस्त भेटून जाते, काय म्हणणार नाही. चला मग आता आता खाली उतरत दम पण खूप खतरनाक लागला आहे. आता थोडं खाली काय जर लोकेशन वगैरे भेटलं आपण तेवढं शूट वगैरे करू आणि डायरेक्ट आपला ब्लॉग एंड करून देऊ. मग चला आता खाली. मित्रांनो आपण आलो होतो, आपलं शेवटलं लोकेशन होतं की बघा इकडं हनुमान दादाचं मंदिर आहे हे बघा. आणि या ही आहे बारव, म्हणजे की इथून सर्व लोक पाणी पिता, आणि ते हत्ती तलावमधून पण पाणी वगैरे पिता, इथून पण पाणी पिता. आणि आपण चला हनुमान दादाचं मंदिर बघू कसं आहे ते पण बघूत आपण. हनुमान दादा. तर मित्रांनो बघा, नाही हनुमान दादा नाही सॉरी गणपती बाप्पा आणि हनुमान दादाचं मंदिर आहे इथे. हे बघा चला मग पब्लिक, आता हे शेवटलं लोकेशन होतं आपलं आणि आता आपण खाली उतरतो. आणि आपल्याकडनं असं नाही बघण्यासाठी खूप साऊट आहे, खूप खतरनाक आहे, खूप खूप म्हणजे खूप आहे तिथे, पण आम्ही केलं नाही. कारण का बरं केलं नाही की इथे ना खूप म्हणजे आता टाइम पण खूप वाजले, आता आम्हाला वाजून गेले साडेसहा वाजून गेले तिथे. आणि त्याच्यासाठी मग कसं, आणि दुराडी पण खूप सावटी खतरनाक होऊन गेली आहे आणि पाण्याचं पण वातावरण झालंय. जे सिक्युरिटी वगैरे आहे ते म्हणतात की आता भाऊ खाली उतरा तुम्ही, त्यासाठी आता आम्ही खाली जाणार म्हणून आमचे बरेच लोकेशन सुटून गेले तिथे. कारण आम्ही चार साडेचारला वरती चढालो होतो, तरी आम्हाला एक दीड तास वरती चढायला लागले त्याच्यासाठी. आता बघा इकडे पण कोणतरी बारावी एक म्हणजे पाणी प्यायचीच बघा. त्याच्यासाठी मग आम्ही ना आता थोडं कमी लोकेशन केले. आम्हाला मेन बात होतं म्हणजे आपलं शूरवीर तानाजी मालुसरे यांचं मूर्ती बघायची होती आम्हाला. आम्ही मूर्ती पण बघितली, समाधी पण बघितली, सर्व बघितली. आणि हा सिंहगड म्हणजे कोंढाणा एक नंबर किल्ला आहे भाऊ, नक्की या. आणि हा यायचं असेल तर गाडी वगैरे येऊ नका येऊ, पायी पाय चालत या, एक नंबर मजा येते, फुल धमाल वाटते. मी स्वतः पायी पाय आलोय कारण खूप खूप. फायनल काय बघा, आपण आपला किल्ला विल्ला मस्तपैकी खाली फिरून फिरून आलो आणि आता आपल्याला बनायचं जेवण. मग काय आपण तिथे सर्व बनवायचं साहित्य आणलंय. आपली पूर्ण टीम बिमा आहे तिथं. हे बघा आपली इकडे एक टीम आहे, बाकीची तिकडे आहेत आणि आपल्या गाड्या तिकडे उभ्या आहेत. आणि बघा आपली टीम मस्तपैकी बनवते जेवण, आचार्य बिचारे बेटे आपलेच माणसं आहेत. आणि हा एक ड्रायव्हर आहे, गाडी पण फास्ट चालवतो आहे की आपले. चला मग आता इथून जेवण वगैरे करू आणि आपल्याला निघायचं इथून रायगडला. उद्या भेटूत आपण रायगडला. मग चला आपल्याला सिंहगडचा जो ब्लॉग आहे आता इथेच एंड करून देऊ आणि पुढच्या ब्लॉगला रेडी राहा. आणि हा रायगडचा जो ब्लॉग आहे तो आपण उद्या टाकू. चला मग, आणि हा लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.